नमस्कार, KS designer चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न होता की मी दोन्ही साईड एकदाच कटिंग करते, बॅक साईड आणि फ्रंट साईड. तर अशा वेळेस जेव्हा बॅक साईडचा गळा टाकायचा असतो आणि वेगळा कुठला तरी आकार द्यायचा असतो गळ्याला, तर तेव्हा कसा आकार द्यायचा दोन्ही साईड एकदाच कट केल्यामुळे. तर इथे बघा, मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे आणि हा जो गळा आहे आपला गोल साईजमध्ये इथे मी ड्रॉ केलेला आहे, कारण ही फ्रंट साईड आहे वरची. तर इथे काय करायचं आहे बघा, अगोदर इथे छोटासा असा कट द्यायचा आहे, थोडासा कट देऊन घेतला गळ्याच्या जाग्यावरती. आणि आता काय करायचं, पूर्ण गळा कट करायचा नाही, कारण इथे आपल्याला बॅक साईडला आकार द्यायचा आहे वेगळा, त्यामुळे. आणि अशा प्रकारे आता हे गळावरच्या साईडने आणि शोल्डर कट करून घ्यायचे. तर नेहमी काय करते मी, जेव्हा सिंपल गोल गळ्यामध्ये टाकायचा असतो तेव्हा डायरेक्टली गळा कट करून घेते. आणि आता इथे काय करायचं बघा, हे जे मुंडाचा वरील भाग आहे म्हणजे बॅक साईडचा, तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आता मुंडाचा हा वरचा आकार मी कट करून घेत आहे. समोरील आकार आपल्याला नंतर कट करायचा असतो, कारण तो फ्रंट साईडचा असतो. आता इथे बघा, दोन्ही पार्ट आपले वेगळे झालेले आहेत, फ्रंट साईड वेगळी झाली आहे आणि बॅक साईड वेगळी झालेली आहे. तर इथे मी छोटासा कट देऊन घेतला होता गळ्याची निशाण म्हणून. आणि इथून आता आपल्याला गळ्याचा जो जितका आपल्याला गळा घ्यायचा आहे तितका मार्जिन घ्यायचा आहे. खालची पट्टी वगैरे मोजून घ्यायची किती आहे तर, आणि त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन इथे पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे हा पाठीमागचा गळा तयार होईल बघा. अशा प्रकारे दोन्ही साईड वेगळ्या केलेल्या आहेत. आणि आता इथे आपल्याला बॅक साईडला जो कुठला आकार पाहिजे असेल गळ्याला तर तो देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे आता सिंपल मटका गळ्यामध्ये आकार देत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा दोन्ही पार्ट वेगळे करून त्यानंतर बॅक साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. आणि ही आता फ्रंट साईड झालेली आहे आपली वेगळी, ही सुद्धा कट करून घ्यायची आहे. Thank you.